अपॉइंट म्हणजे नेमणे, नियुक्त करणे. कन्साइन म्हणजे पाठवणे. लायसन्स म्हणजे परवाना देणे. लायसन्स म्हणजे परवाना देणे. कंट्रोलर म्हणजे नियंत्रक. एम्प्लॉय म्हणजे नोकरीवर ठेवणे. किल म्हणजे ठार मारणे. किल म्हणजे ठार मारणे. प्रीच म्हणजे प्रवचन देणे. परचेस म्हणजे खरेदी करणे, विकत. क्विट म्हणजे सोडून देणे. क्विट म्हणजे जाणे, सोडून देणे. रिमाइंड, रिमाइंड म्हणजे आठवणे, आठवण करून देणे. रायट्स, राईट्स म्हणजे दंगल. स्वीप, स्वीप म्हणजे झाडू करणे. स्वीप म्हणजे झाडू करणे. स्वीपर, स्वीपर म्हणजे झाडूवाला. टॉकर, टॉकर म्हणजे बोलणारा. विनर, विनर म्हणजे जिंकणारा. बायर, बायर म्हणजे विकत घेणारा. बायर म्हणजे विकत घेणारा. बाय, बाय म्हणजे विकत घेणे, खरेदी करणे. क्लासमेट, क्लासमेट म्हणजे वर्गमित्र. स्कूलमेट म्हणजे शाळेतील मित्र. रूममेट म्हणजे खोली मित्र, खोलीवरील मित्र. मॉइस्ट, मॉइस्ट म्हणजे ओलसर. चीप, चीप म्हणजे स्वस्त. रिमेंबर, रिमेंबर म्हणजे लक्षात ठेवणे. रिमेंबर म्हणजे लक्षात ठेवणे.
मोलेस्ट. मोलेस्ट म्हणजे छळणे, त्रास देणे. कन्फ्यूज. कन्फ्यूज म्हणजे गोंधळात पडणे. कन्फ्यूज म्हणजे गोंधळात पाडणे. डिस्ट्रीब्यूट म्हणजे वितरण करणे. डिस्ट्रीब्यूट म्हणजे वितरण करणे. सफकेट म्हणजे श्वास कोंडणे, गुदमरणे. क्लॅरिफाय म्हणजे स्पष्ट करणे. क्लॅरिफाय म्हणजे स्पष्टीकरण देणे. स्पष्ट करणे किंवा स्पष्टीकरण देणे. क्लॅरिफाय. सस्पेंड. सस्पेंड म्हणजे स्थगिती करणे, निलंबित करणे. सस्पेंड म्हणजे निलंबित करणे, स्थगिती करणे. कॅन्सल. कॅन्सल म्हणजे रद्द करणे, खोडून टाकणे. कॅन्सल म्हणजे रद्द करणे, खोडून टाकणे. डिमॉलिश. डिमॉलिश म्हणजे नष्ट करणे, पाडून टाकणे. डिमॉलिश म्हणजे नष्ट करणे, पाडून टाकणे. सफिकेशन. सफिकेशन म्हणजे गुदमरणे. सफकेशन म्हणजे गुदमरणे. क्वालिफाय. एखादी पद, अधिकारसाठी योग्य, पात्र असणे. व्हेरीफाय. व्हेरीफाय म्हणजे सत्यता पडताळून पाहणे, सिद्ध करणे. अप्लाय. अप्लाय म्हणजे टाळ्या वाजवून वाहवा करणे. असेंड. असेंड म्हणजे चढणे, वर जाणे.
डायग्नोस. डायग्नोस म्हणजे रोगनिदान करणे. डायग्नोस म्हणजे रोगनिदान करणे. डिस्कवर. डिस्कवर म्हणजे शोध लावणे. डिस्कवर म्हणजे शोध लावणे. ओपिनियन म्हणजे मत. सोल्युशन. सोल्युशन म्हणजे उत्तर, उलगडा. कमिट म्हणजे वचन देऊन बांधून ठेवणे. कमिट म्हणजे बांधून ठेवणे, वचन देऊन. कन्सील. कन्सील म्हणजे लपवणे, गुप्त ठेवणे. कन्सील म्हणजे लपवणे, गुप्त ठेवणे. डिसॲग्री. डिसॲग्री म्हणजे सहमत, असहमत असणे. डिसॲग्री म्हणजे असहमत असणे. असहमत असणे, disagree. Thank you for watching video Speak English with Pallavi. Apply. Apply म्हणजे अर्ज करणे, एखादी वस्तू उपयोगात आणणे. अप्लाय म्हणजे अर्ज करणे, एखादी वस्तू उपयोगात आणणे. सर्टिफाय. सर्टिफाय म्हणजे प्रमाणित करणे. डिसाईड. डिसाईड म्हणजे ठरवणे, निर्णय घेणे, निश्चय करणे. डिसाईड म्हणजे. डिक्लेअर म्हणजे जाहीर करणे, घोषित करणे. डिक्लेअर म्हणजे घोषित करणे. इन्व्हाइट म्हणजे आमंत्रण देणे, आमंत्रित करणे. इन्व्हाइट म्हणजे आमंत्रण देणे, आमंत्रित करणे. डिस्ट्रॉय. डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे, नाश करणे. एक्सपॅन्ड म्हणजे पसरवणे, वाढवणे, विस्तार करणे. क्रिएट. क्रिएट म्हणजे निर्माण करणे. क्रिएट म्हणजे निर्माण करणे. प्रेस म्हणजे दाबणे.